नमस्कार, मी कविता मायलेक किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी घेऊन आली आहे एक मस्त असा family vlog. तर आता नुकताच आम्ही एक विल्याचा शॉट टाकला होता, तर त्यासाठी तुमची सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या की ताई हा विला नक्की कुठे आहे, आम्हाला पाहायला आवडेल, त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन आम्हाला सांगा. म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आले हा व्हिडिओ. त्यामध्ये मी पूर्ण विल्याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या शेवटी सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला लगेच सुरुवात करू. तर आम्ही नाशिकला जाण्यासाठी निघालो होतो साडेसहाला. तर आमचं साडेपाचलाच जायचं ठरलं होतं, पण घरामध्ये लहान मुलं वगैरे असल्यामुळे आम्हाला लेटच झालं. तर फायनली आम्ही साडेसहाला निघलो होतो. तर नाशिकला जाण्यासाठी आम्ही दोन फॅमिली होतो, त्यामुळे दोन गाड्या घेतल्या होत्या. तर इथे पहा, सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे गाडीमधून आहे ना व्ह्यू किती छान दिसतोय. मस्त रस्त्यांच्या दोन्ही बाजूनी हिरवळ अशी दिसते आणि एकदम असं सुंदर वातावरण होतं, मस्त थंडगार हवा, खूप असं छान वाटत होतं गाडीमध्ये. तर आम्ही सकाळी जरा लवकरच निघलो होतो, कारण उशीर झाला तर भिवंडी साईडला आहे ना भरपूर अशी ट्रॅफिक असते आणि लवकर निघलो, त्यामुळे आम्ही ना आता पटकन असं समृद्धी महामार्गावरती आलो आहे. तर समृद्धी महामार्गावर जाईपर्यंत आम्हाला बरोबर असे साडेआठ वाजले होते. तर नाश्त्याचासुद्धा टाईम झाला होता. आम्ही घरूनच रवा इडली आणि चटणी करून घेतली होती, त्यामुळे आम्ही तिथेच अशा गाड्या थांबवल्या आणि तिथे नाश्त्याला सुरुवात केली आहे. तर मस्त असं हवेशीर नाश्ता करायला खूप मज्जा आली, खूप सर्वांनी एन्जॉय करत नाश्ता केला आणि सोबत चहा पण आणला होता, त्यामुळे असं पावसाळ्याच्या वातावरणामध्ये चहा प्यायची मजाच वेगळी आहे. आम्ही सर्वांनी चहासुद्धा घेतला. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही आता निघालो आहे पुढे. तर पुढे ना एक दीड तासानंतर आहे ना मस्त असा वैतरणा dam आहे तिकडे. तर म्हटलं विल्याला जायच्या अगोदर तिथेसुद्धा आपण भेट देऊया. तर इथे पहा, आम्ही आता आलो आहे वैतरणा dam वरती. किती मोठा dam आहे हा आणि आजूबाजूला मस्त हिरवळ आहे. पूर्ण एवढी हवा जोराजोराची होती, पूर्ण केसांची अशी वाट लागली आमच्या. आणू, मीरा, आम्ही सर्वच फॅमिलीने नाही ते भरपूर एन्जॉय केला आणि भारी वाटत होतं एकदम. तर इथे आम्ही ना फॅमिलीसोबत मस्त अर्धा एक तास टाईम स्पेंड केला, मस्त फोटोज काढले आणि आणू मीराची मस्ती पण इथे भरपूर झाली. तर सर्वांनाच इथे ना मस्त अशी मजा आली.
मस्त असा एवढा मोठा dam आहे पुढे आणि आजूबाजूला मस्त हिरवळ, एकदम असं निसर्गरम्य वातावरण होतं. आम्ही स्वतःला इथे हरवूनच गेलो, एवढं छान वाटत होतं. तिथून निघायलाच वाटत नव्हतं, तरीसुद्धा आता विल्याला जायचं होतं म्हणून आम्ही तिथे सर्व फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर आहे ना आता विल्याला जायला निघालो. पण विल्याला जाण्या अगोदर आम्हाला misal पण खायची होती. तर इथं dam पासूनच पुढे आहे ना एक तासाच्या अंतरावर मस्त सुप्रसिद्ध साधना misal आहे, तिकडे आम्ही आता निघालो आहे. आणि नाशिकला जायचं आणि misal खायची नाही असं होणारच नाही, शक्यच नाही. म्हणून आम्ही, आणि नाशिकची misal म्हणजे खूप अशी प्रसिद्ध आहे, म्हणून आम्ही आता सर्वजण आलो आहे साधना misal इथे. आणि इथली misal बोलतात की खूप चांगली असते, म्हणून म्हटलं चला आपण पण आज टेस्ट करून पाहू. तर इथे मस्त आम्ही सगळ्यांनी misal खाल्ली, मस्त ही misal एन्जॉय केली, खूप छान होती ही misal. तर मिसळबरोबर आहे ना त्यांनी मस्त असे पापड वगैरे, दही आणि जिलेबी दिलेली. तर जिलेबीसुद्धा एवढी भारी होती ना, मस्त अशी टेस्टी होती. तर misal वगैरे खाल्ल्यानंतर आहे ना आम्ही निघलो आता विल्याकडे. तर मिसळपासून आमचा विला आहे ना अर्धा तासावरच होता. तर आता आम्ही फायनली निघलो विल्यावरती जायला. तर इथे पहा आता विल्यावरती येताना आहे ना विल्याचं एंट्री गेट पहा किती छान आहे. दोन्ही बाजूनी ना मस्त अशी झाडं लावलेली आहेत आणि स्पेससुद्धा भरपूर आहे. तर आम्ही विल्यामध्ये एंट्री केल्यानंतर आहे ना ते विल्याचे दादा लगेच आले खाली आणि त्यांनी ना गाड्या कुठं पार्किंग करायच्या ते अशी जागा वगैरे आम्हाला दाखवली. मग दादांनीच त्या सर्व आमच्या बॅगा वगैरे खाली केल्या आणि सर्व रूममध्ये नेऊन ठेवल्या. तर इथे पहा आल्यावरती समोरच आहे विल्याचा लिव्हिंग एरिया. तर मस्त असा मोठा आहे. तर एंट्रीलाच मस्त असा टेबल वगैरे ठेवलेला आहे, शोपीस वगैरे मस्त ठेवलेले आहेत. आणि हा लिव्हिंग एरिया पण आहे ना खूप मस्त असा मोठा आहे आणि इथलं फर्निचर वगैरे पण भारी आहे. समोरच हा डायनिंग टेबल आहे आणि आतमध्ये पण आहे ना भरपूर असं बसण्यासाठी वगैरे जागा आहे, ए सी वगैरे सर्वच आहे. मस्त असे शोपीस वगैरे आणि फर्निचर पण इथे आहे ना एकदम भारी आहे या विल्याचं. मस्त असं सर्व लाकडी फर्निचर आहे आणि खूप असं छान दिसतंय, तर बघूनच असं भारी वाटलं. आणि लिव्हिंग एरियाच्याच बाजूला आहे ना हा फर्स्ट बेडरूम आहे आणि याच बेडरूमच्या बाजूला असून दुसरा सेकंड बेडरूम आहे. असे बाजूबाजूलाच दोन बेडरूम आहेत आणि या दोन्ही बेडरूमच्या समोर आहे ना मस्त असं swimming pool आहे. म्हणजे दोन्ही बेडरूमच्या समोर लगेच आपल्याला हा swimming pool दिसतो, त्यामुळे ना एकदम असं भारी वाटतं. आणि बेडरूमच्या बाहेरसुद्धा आहे ना टेबल वगैरे खुर्च्या असं व्यवस्थित सर्व असं ठेवलेलं आहे आपल्याला बसण्यासाठी उठण्यासाठी सर्व अशी व्यवस्थित सोय केलेली आहे. हे बेडरूममधलं फर्निचर आहे, इथे पण मस्त असा टेबल वगैरे दिलेले आहे. आणि हे आहे बाथरूम, इथे पण बाथ टब वगैरे दिलेला आहे. म्हणजे इथले बाथरूम वगैरे पण आहे ना ते पण खूप असे मस्त आहेत. तर हा बेडरूम पण आहे ना खूप छान आहे, तुम्हाला बघून सुद्धा नक्कीच आवडला असेल, आवडण्यासारखंच होतं सर्व असं. पहिला तुम्हाला मी हा फर्स्ट बेडरूम दाखवला, त्या समोरचा व्ह्यू दाखवलाय. आणि सेकंड बेडरूम आहे ना ह्याच बेडरूमच्या बाजूला आहे, त्यामधून पण आहे ना सेम व्ह्यू दिसतो. आणि या विल्याच्या समोरच आहे ना लांब असा एक लेक व्ह्यू आहे, गंगापूर dam येतो. आम्ही यायच्या अगोदरच नुकताच पाऊस पडून गेला होता, त्यामुळे असं बाहेर ओललंय सगळं.
तर आतमध्ये आल्यानंतर आम्ही सर्व बेडरूम वगैरे व्यवस्थित असे बघून घेतले आणि हा समोरचा व्ह्यू दाखवते आता मी तुम्हाला. तर विल्याच्या वरती पण आहे ना मस्त अशी एक फॅमिली राहू शकते, एवढा असा मोठा बेडरूम, हॉल, किचन असं आहे सर्व. आता हा संपूर्ण व्ह्यू तुम्हाला मी दाखवला आहे ना, तर वरून असा दिसतो. तर आम्ही सर्व रूम आहे ना व्यवस्थित असे बघून घेतले आणि नंतर आम्ही चेंज केले कपडे वगैरे आणि डायरेक्ट उतरलो स्विमिंग पूलमध्ये, कारण स्विमिंग पूल बघितल्यापासून सर्वांनाच स्विमिंग पूलमध्ये उतरण्याची घाई झाली होती. तर आम्ही आता सर्व मस्त आता स्विमिंग करतोय. आणि आता पावसाळा आहे त्यामुळे पाणी थोडंफार थंड होतं, तरीसुद्धा म्हटलं नाही आता स्विमिंग पूल आहे म्हटलं पोहायला पाहिजेच, म्हणून आम्ही सर्वजण स्विमिंग पूलमध्ये उतरलो आणि खूप मजा मस्ती केली. तर आमची सर्वांची स्विमिंग झाल्यानंतर आम्ही परत एकदा शॉवर घेतला आणि मस्त असे फ्रेश झालो. फ्रेश झालो तेव्हा पाऊस उघडला होता, त्यामुळे बाहेर आहे ना व्यवस्थित असं ओलं होतं ते सर्व सुकलं. मग आम्ही तिथे एक दोन राऊंडसुद्धा मारले. तर तेव्हा वाजले होते बरोबर पाच. तर आम्ही अगोदरच दादांना नाश्ता वगैरे काय पाहिजे ते सांगितलं होतं. म्हणजे आपण जेव्हा विला बुक करतो ना तेव्हाच आपल्याला जेवणामध्ये काय पाहिजे, नाश्त्यामध्ये काय पाहिजे हे सर्व त्यांना सांगायचं असतं. त्यांच्याकडे बरेच असे ऑप्शन असतात, त्यामध्ये आपण आहे ना आपल्याला आवडेल ते असं सांगायचं असतं. तर आम्ही पकोडे वगैरे सांगितले होते. तर पाच वाजले होते आता. तर मग आम्ही फ्रेश झाल्यानंतर खाली एक दोन राऊंड मारले आणि विल्याच्या वरच्या रूममध्ये गेलो सगळेजण. मग ते दादा आहेत ना तिथे मस्त तीन प्रकारचे पकोडे घेऊन आले, चहा कॉफी सर्व असं घेऊन आले. तर त्याचा व्हिडिओ काय मी केला नाही, पण मस्त होते पकोडे ना. त्यांनी शिमला मिरचे पकोडे, बटाट्याचे आणि मस्त कांद्याचे खेकडा भजे खूप छान बनवले ते. तर मी शिमला मिरचे भजे ना पहिल्यांदाच खाल्ले आणि मला आहे ना खूप आवडले ते. तर आणि त्याबरोबर त्यांनी सँडविचसुद्धा आणलं होतं आम्हाला नाश्त्यासाठी. आणि मग सर्व आमचे भजे वगैरे खाऊन, सँडविच वगैरे खाऊन झाल्यानंतर आहे ना आम्ही सर्वजण खाली आलो आणि म्हटलं आता एवढे सँडविच भजे वगैरे खाल्ले ते थोडं जिरवलंच पाहिजे, म्हणून जरा खाली राऊंड मारले मस्त. आणि खाली इथे पा पाऊस नव्हता, नशीब म्हणजे पाऊस उघडला, त्यामुळे आम्हाला असं आहे ना बाहेर फिरायला वगैरे व्यवस्थित जमलं. मग आम्ही सर्वांनी मस्त असे खाली राऊंड मारले. आणि आम्ही जाताना आहे ना बॅडमिंटन आणि काही गेम्ससुद्धा घेऊन गेलो होतो. तर आता इथे मी, माझे मिस्टर आणि अजून आम्ही सर्वच जण आळीपाळीने असं बॅडमिंटन खेळलो. आणि बॅडमिंटन वगैरे खेळून झाल्यानंतर मग थोडासा अंधार झाला, तर विल्याच्या पूर्ण लाईट्स लावल्या. तर लाईट लावल्यावरती पहा विला अजूनच भारी दिसायला लागला आहे, मस्त सुंदर दिसतोय. आणि स्विमिंग पूल वगैरे पण बघा लाईटिंग लागल्यामुळे ना किती मस्त दिसतंय सर्वच. मग राऊंड वगैरे मारून झाल्यानंतर आहे ना आम्ही स्विमिंग पूलच्या तिथेच म्हणजे आपल्या बेडरूमच्या बाहेर जागा आहे ना तिकडे टेबल खुर्च्या वगैरे टाकलेले तिथेच बसलो, मस्त असा टाइमपास केला. आणि विल्याच्या आतमध्ये आहे ना मस्त असे मुलांना गेमसुद्धा होते. आता बाहेर आम्ही काही गेम खेळलोच जे आम्ही बॅडमिंटन वगैरे घेऊन आलो होतो, पण अंधार पडल्यानंतर आहे ना आतमध्ये पण लहान मुलं वगैरे खेळू शकतील असे गेमसुद्धा होते, ते सुद्धा सर्वजण खेळले.
जेवण झाल्यानंतरसुद्धा आम्ही बाहेर मस्त असे स्विमिंग पूलजवळ इकडे मस्त असे राऊंड मारले, गप्पा मारल्या. तर आता झाली आहे आपली मस्त अशी छान गुड मॉर्निंग. तर रात्री पाऊस येऊन गेला होता, त्यामुळे आता पहा इथे बाहेर मस्त असं ओलंही झालेलं सगळं. तर सकाळ झाल्यानंतर पण आम्ही मस्त अशा आंघोळ्या वगैरे केल्या आणि बाहेर राऊंड वगैरे मारले, कारण कारण आम्ही नाश्ता साडेनऊला सांगितला होता, त्या तोपर्यंत आमच्याकडे भरपूर टाईम होता. तोपर्यंत आम्ही मस्त परत बाहेर फिरलो, राऊंड मारले, पूर्ण विला बघितला परत. म्हणजे एवढं भारी आहे ना, किती पाहत राहावं असंच आहे. तर इथे पहा पूर्ण विल्याचं हे शूट दिसत असेल तुम्हाला, किती छान दिसतंय. आणि विल्यासमोरच इथे पहा किती मोकळी अशी जागा सुद्धा आहे. तलाव दिसतोय ना तुम्हाला समोर, तो गंगापूर dam आहे, तो एकदम असा विल्यासमोरच आहे. त्यामुळे आज आणि आम्ही तिकडे गेलो नाही, कारण आता सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळे सगळीकडे चिखल वगैरे आहे. तर आता फायनली इथे आम्ही ना चहा घेतला, कारण सकाळी उठल्यावरती मस्त चहा लागतोच आपल्याला. चहा पिल्यानंतर आम्ही इथे बाहेर चोपाळ्यावरती येऊन बसलो. अनुसुद्धा लवकर उठली होती, तर आम्ही मस्त चोपाळ्यावरती ना बसून मस्त झोके घेतले, जरा गप्पा मारल्या. आणि चोपाळ्याच्याच बाजूला इथे पण पहा मस्त अशी बसायची व्यवस्था केलेली आहे. तर इथे पण आम्ही मस्त असे गप्पा टप्पा मारल्या, टाइमपास केला जरा. आणि आपल्या स्विमिंग पूलच्या बाजूला सुद्धा राऊंड वगैरे मारले, म छान वाटत होतं. आणि वातावरण एवढं मस्त असं थंड होतं ना, रात्रीसुद्धा प्रत्येक रूममध्ये ए सी वगैरे होती, फॅन होते, पण ए सी वगैरे लावायची गरजच पडली नाही, कारण एवढं मस्त असं थंड वातावरण होतं ना, खूप असं भारी वाटत होतं. आणि सकाळी उठल्यानंतर पण आहे ना एकदम मस्त असं फ्रेश वाटत होतं. आता इथे आम्ही विल्याच्या वरच्या रूमवरती आलो आहे, तर वरून आहे ना मस्त समोरचा हा गंगापूर dam दिसतो. तर या विल्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. तर या विल्याचं नाव आहे लेकला व्ह्यू. आणि इथे आम्ही पा उभे राहिलो आहे ना, त्याच्या समोरच मस्त असा गंगापूर dam आहे आणि त्यामुळे अजूनच भारी वाटतंय. आणि हा विला तुम्हाला बुक करायचा असेल तर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर लगेच लेकला व्ह्यू टाकलं तर लगेच नाव येऊन जाईल. आणि नक्की एकदा अशी trip तुम्ही कराच, खूप छान आहे. आणि या विल्यामध्ये पहिलंच मी तुम्हाला सांगितलं, खालती दोन बेडरूम आहेत आणि वरती पण आहे ना एक बेडरूम, हॉल, किचन असा पूर्ण मोठा एक रूम आहे. म्हणजे नऊ जणं राहू शकतात अशी अट असते त्यांची. तर आम्ही दोन फॅमिली आलो होतो, त्यामुळे आम्हाला आहे ना इथे मस्त असं भरपूर झाला हा एवढा विला. आणि इथलं जेवण वगैरे सर्वच मस्त असतं. तर हा विला आपला नाशिकमध्ये गंगापूर dam च्या समोर आहे. तर तुम्ही गुगलवर सर्च करा लेकला व्ह्यू, लगेच येऊन जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला लगेच सर्व अशी विल्याची इन्फॉर्मेशनसुद्धा भेटेल. तर इथे मी काही थोडक्यात तुम्हाला सांगितली आहे. तर नाश्ता येण्या अगोदर पूर्ण विला आम्ही परत फिरलो, मस्त वर खाली करत राहिलो, भारी वाटत होतं, त्यामुळे किती फिरत राहावं असं वाटतच होतं सारखं. तर आता फिरून झाले आमचं सर्व, आता झालं आहे नाश्त्याचा टाईम.
कारण आता वाजले साडेनऊ. आम्ही नाश दादांना त्या साडेनऊला सांगितलं होतं नाश्ता देण्यासाठी, तर दादांनी ना आता आमच्यासाठी नाश्ता घेऊन आलेत. तर इथे आता मस्त आम्ही गरमागरम नाश्ता करतोय आता. तर दादांनी ना मस्त असे इथे आणलेत आम्हाला आलू पराठे, त्याचबरोबर दही आणि उपमा, त्याबरोबर वरून टाकण्यासाठी मस्त अशी बारीक शेव. तर आम्हीच सांगितलं होतं आलू पराठे, ब्रेड बटर आणि उपमा. तर हे सर्व असं आम्हाला आणून दिले त्यांनी. तर आम्ही आता मस्त एन्जॉय करतो. आणि आपण काय नेहमी घरी खातच असतो, पण जेव्हा आपल्याला दुसऱ्याच्या हातचं आयतं खायला भेटतं त्याची मज्जाच वेगळी असते. तर सर्वांनी नाश्ता वगैरे केला. तर आता परत आम्ही थोडंसं इकडे तिकडे केलं, सामानाची आवराआवर केली, कारण अकरा वाजता आम्ही विला सोडणार होतो. तर आमची अनु इथे पहा रडायलाच लागली, जायचंच नाही बोलते, इथंच राहायचं आहे, एवढं तिला आवडलं इथे. आणि मीरा पण पहा किती मस्त एन्जॉय करते. आणि हा विला जेव्हा आपण बुक करतो ना तेव्हाच वन नाईटचे तेवीस हजार असे आपल्याला भरावे लागतात. आणि जेवणाचा खर्च हा सर्व वेगळा असतो, जे आपण काही जेवण त्यांना सांगू त्यानुसार त्याचं बिल वेगळं केलं जातं. तर तेवीस हजार असा हा खर्च आहे विल्याचा. पण खरंच हा विला आहे ना खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की एकदा या विल्याला भेट द्या, खूप असं छान वाटतं. तर बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा होत्या की हा विला नक्की कुठे आहे आणि विलाचे रेट वगैरे काय आहेत, जेवण वगैरे सर्व अशा भरपूर कमेंट होत्या. तर या विल्यामध्ये मी तुम्हाला सर्व अशी माहिती सांगितली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.